तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या पाठीमागे बघू शकता, तर हे आहेत आंब्याचे झाड. तर हे मित्रांनो आम्ही गावठी बनवलेले झाड आहेत, म्हणजे हे कलमी झाडं नाहीत. तर मित्रांनो या झाडांना आपल्याला आता कलम बांधायचं आहे. तर हे गावठी झाडं आम्ही आधीच येथे लावलेले होते. तर पहा आता बरेच मोठाले झालेले आहेत, अगदी दोन ते तीन फुटापर्यंत याची उंची झालेली आहे. आणि याला मित्रांनो आपल्याला आता कलम बांधायचं आहे आणि हा कलम बांधल्यानंतर मग आपल्याला हे झाड कलमी होतं. तर ते कसं बनवायचं कलमी झाड, तर मित्रांनो हे गावरान झाड आम्ही एका वर्षामध्ये एवढं मोठं झालेलं आहे. मित्रांनो याला वेळेवरती पाणी आणि त्यासाठी खते टाकले तर हे खूप मोठाले होतात एका वर्षामध्ये. तर हे एका वर्षामध्ये आम्ही एवढे मोठाले झाडे बनवलेले आहेत. तर मित्रांनो एका वर्षानंतर आता याला कलम बनवायचं आहे, म्हणजे हे झाड आता आम्हाला कलमी बनवायचे आहेत. तर हे मित्रांनो आम्ही आता केशर आंब्याचे कलम बांधणार आहोत याला. तर हे केशर आंब्याचे कलम कसे बांधायचे तर आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा की आंब्याचा कलम कसा बनवायचा आपल्याला घरगुती ते. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो आपल्याला कलम बांधण्यासाठी हे आम्ही केशर आंब्याच्या काड्या आणलेल्या आहेत. आंब्याच्या काड्याने एकदम असा काळा कलर आलेला असेल तर ह्या काळा कलरच्याच आपल्याला काड्या वापरायच्या आहेत, म्हणजे या एकदम निभरलेल्या आहेत. तर आपल्याला कलम बांधण्यासाठी एकदम निभरलेल्याच काड्या वापरायच्या आहेत. तर हे आम्ही केशर आंब्याच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला कागद लागणार आहेत. चिकट कागद आपल्याला घ्यायचा आहे, हे म्हणजे एकदम वातड ताणला तरी तुटणार नाही असं आपल्याला कागद घ्यायचा आहे कलम बांधायला. आणि त्यासाठी आपल्याला पिशवी पण लागणार आहे. तर ही कॅरी बॅग लागणार आहे आपल्याला. तर ही साधारण पावशेरची कॅरी बॅग आहे. तर ही कॅरी बॅग पण लागणार आहे आपल्याला वरून घालायला. तर चला आपण आता लगेच सुरुवात करूया. तर आधी काय करायचं आहे आपल्याला जेथे पण कलम बांधायचं आहे तर त्या साईजची आपल्याला काडी घ्यायची आहे. तर पहा ही थोड्या मोठ्या साईजची काडी आहे. तर ही काडी आपण या आंब्याला आता बांधणार आहोत. तर पहा मित्रांनो आता ही जाड काडी घेतलेली आहे आणि आता येथून आपण काल कट मारलेला आहे, तर येथून पुन्हा आपण कट मारून घेऊ. तर असा एक सारखा कट मारायचा आहे. तर पहा येथे आता कट मारलेले आहे. तर मित्रांनो आपण आता जिथे मॅचिंग होईल तरी तिथे या आंब्याला सुद्धा कट मारणार आहोत. तर पहा आता येथून वरती आपण आता कट मारून घेणार आहोत. तर येथे आता तर येथे कट मारायचा आहे आता, कारण येथे काडी आपली मॅचिंग होत आहे. तर एक सारखा असा कट मारायचा आहे.
मित्रांनो, आपण हे घरच्या घरी सहज अशा प्रकारे कलम बांधता येतो. फक्त आपल्याला गावठी झाड हे घरगुती तयार करावं लागतं, म्हणजे लागवड करावी लागते गावठी झाडाची. तर पहा, असा मधोमध असा काप टाकायचा आहे. तर हा मधोमध मी काप टाकलेला आहे. तर हा मधोमध काप टाकल्यानंतर आता काय करायचं आहे, तर त्याच मापाचं आपल्याला इकडं साळून पण घ्यायचं आहे ही काडी. तर आपण आता माप काढून घेऊ. तर इथपर्यंत आपल्याला ही काडी आता साळायची आहे. तर तर पहा, अशी साळून घ्यायची आहे आपल्याला दोन्ही बाजूने. पण आपण साळून घेणार आहोत ब्लेडने, कारण एक सारखा असं आपल्याला कापता येतं. तर पहा, इकडे वरच्या बाजूला म्हणजे इकडे शेंडा आहे, तर शेंड्याच्या बाजूने आपल्याला थोडी जाडसर काडी ठेवायची आहे आणि जी खालची बाजू आहे तर ती एकदम पातळ करायची आहे, म्हणजे ती येथे आपल्या यामध्ये फिट होईल. तर आपण आता लगेच बसवून घेणार आहोत. तर तर पहा, आपल्याला ती काडी लगेच अशी बसवून घ्यायची आहे एकसारखी. मित्रांनो, आपल्याला हे सालीला साल चिटकेला अशी आपल्याला ही काडी बसवायची आहे, म्हणजे सालीला सालच मॅच झाली पाहिजे. तर पहा मित्रांनो, असे आपल्याला येथे सालच मॅचिंग करायचे आहे. तर ही साल आणि या काडीची साल, आपण जी काडी कापून आणलेली आहे तर त्याच काडीची साल आणि आपल्या आंब्याची साल हे एकत्रच असं झालं पाहिजे, म्हणजे ते मॅच झाले पाहिजे. असे एकदम फिटिंग करायचे आहे. तर पहा, आता मॅच झालेले आहे आणि आता आपण लगेच बांधून घेणार आहोत. तर एक मित्रांनो, जर आपली काडी लहान असेल किंवा मोठी असेल तर ही साल एकाच बाजूने आपल्याला मॅच करायची आहे. तर पहा, इकडून ही काडी थोडी लहान असल्यामुळे ते आतमध्ये गेलेले आहे. फक्त एकाच साईडने आपल्याला हे साल मॅच करायचे आहे, म्हणजे त्यामधून त्याचं अन्न चालू होईल वरती जायला. तर चला आपण आता लगेच कागदाने बांधून घेऊ. तर त्यासाठी पहा, असा लांब कागद वापरायचा आपल्याला बांधायला. तर आपण आता आधी खालून सुरुवात करू. तर अशी खालून सुरुवात करायची आहे बांधायला आणि हा कागद आपल्याला एकदम फिट्ट वडून असा बांधून घ्यायचा आहे. तर पहा, असा वढून बांधायचा आहे आपल्याला.
मित्रांनो, आपल्याला बरेच आंबे बांधायचे आहेत, चार ते पाच आंबे बांधायचे आहेत आता. मित्रांनो, असे सहज एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला कोणतेही आंबे बनवता येतात. केशर, बदाम, राजापुरी, तोतापुरी आपण कोणतेही आंबे अशा प्रकारे बनवू शकतो. आणि मित्रांनो, हे आंबे आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच बांधायचे असतात, म्हणजे ते जगायला चांगले राहतात. तर आपल्याला जुलै ते ऑगस्टमध्येच हे आंब्याचे कलम बांधावे लागतात, म्हणजे या वेळेस एकदम गारवा असतो, त्यामुळे आंबे हे लवकर जगतात. तर सीझनच मित्रांनो जुलै ते ऑगस्टमध्ये बांधण्याचा असतो कलम. तर पहा, असा एकसारखा एकदम असा बांधून घ्यायचा आहे कागद, तर जास्त वर पण नाही बांधायचा, तर इथपर्यंतच असा बांधून घ्यायचा आहे आणि पुन्हा खाली घेतला तरीसुद्धा चालतो. तर असा पुन्हा खाली घ्यायचा आहे. तर पहा, आपला कलम आता बांधून झालेला आहे. तर हा कागद आपण आता इथेच बांधून टाकू, फिट्ट बांधून टाकू, मध्ये सुटणार नाही. तर पहा, कागद आता कापून घेतलेला आहे एकदम फिट्ट बांधून. तर त्याला आता आपल्याला कॅरी बॅग टाकायचे आहे. तर पहा, ही कॅरी बॅग आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत. मित्रांनो, यामध्ये हवा जाणार नाही, तर अशी कॅरी बॅग आपल्याला फिट्ट बांधून घ्यायची आहे. तर आता कागदाने आपण बांधून घेऊ कॅरी बॅग. मित्रांनो, आपण जो जिथपर्यंत कलम बांधलेला आहे तर त्याच्या थोडीशी खाली आपल्याला ही कॅरी बॅग घ्यायची आहे. तर आपला कलम इथपर्यंत आलेला आहे, तरी तेथून खाली आपण कॅरी बॅग घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये हवा जाणार नाही. तर पहा मित्रांनो, आपला कलम आता बांधून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही कॅरी बॅग घालायची आहे आणि एकदम फिट्ट बांधून टाकायचे आहे. तर आपला हा कलम आता बांधून झालेला आहे. मित्रांनो, हा कलम आता फुटल्यानंतरच आपल्याला ही कॅरी बॅग काढायची आहे. तर पंधरा ते वीस दिवसानंतर आपला हा कलम येथे शेंडा फुटेल, तर शेंडा फुटल्यानंतर मगच आपल्याला ही कॅरी बॅग काढायची आहे. तर आता हा परफेक्ट बांधून झालेला आहे. तर पहा, आता ह्या आंब्याला पण आपण अशाच प्रकारे कलम बांधून घेणार आहोत. तर याला सुद्धा आपल्याला केशरच जोडायचं आहे. तर याची थोडी बारीक फांदी आहे, तर याला आपण आता थोडी बारीक फांदी घेणार आहोत.
तर मित्रांनो, आपल्याला कलम बांधण्यासाठी मॅचिंगच फांदी वापरायचे, पण ही फांदी थोडी निबरलेली पाहिजे, थोडा काळसर असा कलर आलेला असेल तर ती फांदी लवकर जगते आणि जर आपण हिरवी फांदी वापरली तर ते जगत नाही. तर त्यासाठी आपल्याला निबरच फांदी वापरायची आहे. तर चला आपण आता झटपट आपण कलम बांधून घेऊ. तर पहा मित्रांनो, आत्ताच आमचे तिन्ही कलम बांधून झालेले आहेत. तर पहा इथे दोन बांधलेले आहेत. तर पहा आपले तिन्ही कलम आता बांधून झालेले आहेत. तर इकडे एक बांधलेला आहे. तर पहा अशा प्रकारे मित्रांनो आंब्याला कलम बांधायचे असतात. तर आता हे मित्रांनो हे कलम आता पंधरा दिवसानंतर फुटायला सुरुवात होईल. तर मित्रांनो हा कलम फुटल्यानंतर पाच ते सहा पानं आल्यानंतर मगच हा का कागद आपल्याला, हा जो वरच्या बाजूचा हा कागद असतो तर हा कागद आपल्याला काढावा लागतो. तर आपल्याला फक्त कागद काढायचा आहे, तर येथे खाली काढायचं नाही, तर हे सोडायचं नाही, तर हे तसंच ठेवायचं आहे. फक्त आपल्याला हा कागद वरच्यावर कापून काढायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही आंब्याला कलम बांधलेले आहेत आणि ते घरच्या घरीच मित्रांनो बनवता येतात. तर आम्ही याआधीसुद्धा बांधलेले आहेत, तर त्याला या वर्षी आंबे आलेले आहेत, तर ते मोठाले झालेले आहेत. तर अशा प्रकारेच आम्ही ते सुद्धा कलम बांधलेले होते. तर मित्रांनो हे कलम आपल्याला जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्येच बांधावे लागतात, कारण या वेळेस मित्रांनो गारवा असतो, त्यामुळे हे कलम एकदम सहज असे जगून जातात. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा तेव्हा. तर मित्रांनो आपण आता हे कलम पंधरा दिवसानंतर नक्कीच पाहणार आहोत, तर त्याचासुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू, तर तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर ते कलम कसे फुटतात ते आपण पाहणारच आहोत. तर चला पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.